हाय नेहा ताई, आज उपवास आहे का? नाही, उपवास नाही, उपवास नाही आज. हे बघ मी नेहा ताई. आज संभवला मासे खायचे होते, उपवास नाही केलाय. संभव दे. हे उठ बाळा, उठ तिथून सरक. उपवास उद्या, आज कुठे आहे? धर. जेवण झालं का नाही अजून? अनिल दादा हाय, नमस्कार, स्वागत आहे अनिल दादा माझ्या लाईव्ह मध्ये. झालं का तुमचं जेवण? मस्त, खूपच छान. हो ना.
आज लाईव्ह चालू करायला वेळच नाही मिळाला. लाईक केला आहे, धन्यवाद. तर नेहाताई, आपली दुसरी लाईव्ह लवकरच आपल्या पिलूच्या चॅनलवर लवकरच लाईव्ह चालू होणार आहे बरं का. हे बाळा गप. नेहाताई, पिल्लूच्या चॅनलवर लवकरच लाईव्ह चालू होणार आहे उद्यापासून. <laughs> उद्यापासून चालू होईल पिल्लूच्या चॅनलवर लाईव्ह, बरं का. प्रणवीच्या चॅनलवर लाईव्ह चालू होईल. ताई, जेवण मध्ये झालं तुमचं? झालं का? नाही झालं. नाही, जेवण नाही झालं. तुमचं झालं का सगळ्यांचं जेवण? नक्कीच सांगा. जेवण स्वयंपाक चालू आहे अजून. Okay okay. आजच मला लाईव्हचा ऑप्शन आला बरं का. नाही ते प्रणवीच्या लाईव्हचा आजच ऑप्शन आला मला. जितू दादा हाय, नमस्कार. झालं का जितू दादा तुझं जेवण झालं का? स्वागत आहे माझ्या लाईव्हला. हो, आहे का ओळख आमची? हो आहे ना. तू तर कधीतरी येतोस आणि म्हण ओळख आहे का. ताई, ठाण्यामध्ये अत्याचार भरपूर वाढले आहेत लहान मुलींवर. बाबा नको रे बाबा सांगू. अरे वा, मस्त. हो का, धन्यवाद. ए नेहा ताई, ये बाई जेवण करायला. नेहा ताई, जेवण करायला या. दोन दोन हात काय लावतो तुम्ही? अगं नेहाताई, इकडे पाऊस आहे का? नेहाताई, तिकडे पाऊस आहे का? इकडे एवढा पाऊस, चक्रीवादळ चालू आहे ना, बापरे. कोकण नेहा विसरून जाते मला. हो का? मटन वाले नका गोल गोल डोळे फिरवू. आज आमच्याकडे मासे आहेत. माझे पण चालू आहे. हो का? जेवण का? बरं बरं, ठीक आहे ठीक आहे. करा करा निवांत सावकाशपणे जेवण करा. अगोदर जेवण करा नेहाताई, बरं का. मला पण काही लाईव्ह घ्यायला वेळच मिळाला नाही सकाळपासून.
उठ बाळा उठ. मासे मला आहे हो, हे बघा मासे. इकडे संभवच चाललंय जेवण, संभवचं जेवण चाललंय, कारण की आम्ही शक्यतो जास्त आणत नाही. प्रणवी, ये जेवण करून घे, तिथे बस ये. ये तुला भरवते ये. बालटे नको बाळा, शांत बस. नेहाताई काय केलं जेवण? नेहाताई जेवण काय केलं? थांबा, पाईप नाही ओढायचं, घ्यायचं घ्यायचं ओढायचं नाही, घ्यायचं पाईप तसं नाही ओढायचं बाळा, असं बसायचं शांत. मासे पण खाल्ले पाहिजेत कधीतरी, रोज मटण वांग्याची भाजी सारखं लाई. हो हो ना मटणवाले दादा, मग काय. ताई साहेब नमस्कार. नमस्कार किरण दादा, पाऊस आहे का? भरपूर आहे किरण दादा पाऊस भरपूर बरं का किरण दादा, भरपूर पाऊस आहे, भरपूर पाऊस आहे इकडं. हे काय पाहिजे ते घ्या तुला. नमस्कार ताई, नमस्कार कैलास दादा, स्वागत आहे कैलास दादा माझ्या लाईव्हवरती. झालं का कैलास दादा जेवण? या कैलास दादा कोकणी पद्धतीचे मासे खायला. एवढा लेट स्वयंपाक करायला होणार दादा. मी मासे आणायला गेली होती मार्केटमध्ये, मग आत्ता आले. आता येऊन करायचं म्हणलं अवघड आहे ना. तर छोटी हिला ही थांबत नाही अजून घरी, हिला घेऊन जावं लागतं आणि तिला घेऊन फिरायचं म्हटलं लय अवघड आहे बघा. मी आले, कपडे धुतले, पहिले मासे धुतले आणि त्याला कोकम आणि मीठ लावून ठेवलं, म्हणजे तोपर्यंत म्हटलं अर्धा तास तोपर्यंत होईल माशाना, आणि मग बाकीचे कामं आवरले तोपर्यंत. आणि मुलांना भूक लागते ना हो जास्त.
हॅलो नमस्कार. आज मच्छी आहे ताई. हो हो का? आणि आता मोनोटाईप झालं नाही का तुमचं ताई? नाही नाही दादा, कैलास दादा, नाही झालं. होईल त्या होईल. मी लाईव्ह पण नसते ना हो कैलास दादा माझी एवढी, बरं का? एवढं लाईव्ह घेत. आता बघा 12-1 वाजले. आता किती वाजले बघा, 1:30 वाजला. 1:30 वाजता माझी लाईव्ह आहे. कसं होणार सांगा? लाईव्ह पण माझ्या उशिरा उशिरा असतात, नाही जमत मुलांमधून. हाय नमस्कार दादा, कुठे आहे? रॉयल दादा हाय नमस्कार, स्वागत आहे. आरतीताई, मयुरीताई कशी आहेस? आरतीताई मी मस्त आहे, तू कशी आहे? जेवण झालं का? ए बाळा, जेवण नाही झालं. पिल्लूचं आणि संभवचं जेवण चालू आहे. जेवण करायला ये मयुरीताई. आरतीताई तू पण ये मासे खायला, कोकणी पद्धतीचे मासे खायला ये. तू काय केलंस आरतीताई आज? इकडे हे पण करते आणि इकडे पिल्लूला जेवण पण चालते. किरण दादा नमस्कार, जय भीम. आरतीताई, कैलास दादा जय भीम. घेत जावा लाईव्ह ताई लाईव्ह. हो ना हो कैलास दादा, टाईम भेटायला पाहिजे. त्या मोठ्या मुलाला ट्युशनला सोडायचं, तिथून शाळेत सोडायचं, खूप एकटीचं धावपळ होते. कारण की ह्यांचे पप्पा आहेत पुण्याला, माझ्या एकटीची खूप पळापळी होते. गप ना. कैलास दादा मस्त आहे ताई, मी तुमचे आहात आहात आरती ताई. कैलास दादा वहिनी साहेब कसे आहेत? कैलास दादा हॅप्पी आहे मी. हाय नमस्कार, मस्त आहे ताई, तुमच्या आशीर्वादाने. तुमची सांगा ताई. आरती ताई, आपल्या सीमाताईला विचारलं म्हणून सांग बरं का. सोड. ए तुला काय पाहिजे? इकडे प्रणवीचं पण जेवण चालू आहे. कैलास दादा नमस्कार, आमच्या आशीर्वाद आहे. हाय नमस्कार. आरतीताई हॅप्पी पाहिजे. जेवायला बनवत आहात का? हो नितीन दादा, झालं जेवण. लाईक केला आहे, धन्यवाद. या सगळ्यांनी जेवण करायला. मी नाही जेवण करते, माझ्या छोट्या बाळाचं जेवण आणि मोठ्याचं जेवण चाललंय. दोघांचं जेवण चालू आहे. पिल्लू तिखट खाते का? हो बघ ना, ही बघ कशी खाते तिखट, तिखट खाते बरं का. तिखट सवय लावली आहे नेहा ताई मी तिला बरं का, तिखट खायची सवय लावली आहे.
आरतीताई हाय. नेहाताई, झाली का भांडी घासून? काय बनवले हो जेवायला? जेवण बनवले आहे माझे ताई ग. जेवण झालं का? नाही, या ना जेवण करायला. माझं जेवण नाही चाललं झालं अजून. आत्ताच झालंय स्वयंपाक बनवून. या दादा सगळ्यांनी जेवायला. अर्जुन दादा, माऊली दादा, रात्री आले होते का भूत? नाही रे दादा, नाही दादा, जेवायचे बाकी आहे. हॅलो, नमस्कार, स्वागत आहे. इकडे पण कमेंट पण वाचते. इकडं <laughs> पिलूला बघा, पिलूचं जेवण चालू आहे. पिलूला चारते, कारण की तिला पण भूक लागली आहे. हो नेहाताई, मी राधा आहे. हो का राधा? एक चल जायचं फिरायला, चल जायचं. राधा, तुला मासे आवडतात का? खा तोंडात. तुला काय पाहिजे रे? काय पाहिजे? भात नको? ते सगळं मसाल्याचं खाऊन टाक. अहो राधा, राधा आहे का तू? पुन्हा बोल, काय बोलले? अगं म्हणलं ये, म्हणलं जेवण करायला. राधा म्हणलं जेवण करायला ये. हाय, नमस्कार. भटकी आत्मा, हाय. कोकण कन्या. आता भटकी आत्मा कोण आलं? आलंच का बाबा? लय भारी भटकी आत्माचा चॅनल ही घेऊन. कोण आहे? निकिता ताई, नमस्कार ताई. नमस्कार निकिता ताई. झालं माझं जेवण. हो का राधा? तुला कसे ओळखायचे? जेवण झालं का ताई? नाही निकिता ताई. पाऊस आहे का? हो हो आते. तर या सगळ्यांनी जेवण करायला. निकिता ताई, जेवण करायला या. धर. चल, आपल्याला जायचंय, जायचं फिरायला, आपल्याला फिरायला जायचंय ना, फिरायला जायचं नाही की नाही? कैलास दादा, झालं का जेवण? जेवण झालं का? जेवण राधा, जेवण झालं का विचारते. कोकण कन्या, जेवले का? नाही अजून, जेवण करायचं आहे. ओके दीपक दादा. हो कैलास दादा, बोला. माझे जेवण 8 वाजता झाले. आरतीताई, तू जेवण केलंस का? भटकी आत्मा ओळखलं आहे बरं का. मी संतोष. हो का संतोष? आता काय माहिती, तुम्हालाच माहित दादा नो.
मी आता थोड्या वेळाने लाईव्ह घेते निवांत. आता लाईव्ह बंद करते जरा, थोड्या वेळाने घेते. हिला जरा जेवण नाही, जेवण केलं का ग अजून? का ग आरतीताई? मयुरीताई, आज का लाईव्हला तू माझ्या येत नाही? अगं वेळ भेटत नाही आणि मला लाईव्हचं ऑप्शन का येत नाही कुणाच्या, मला काय कळत नाही बरं का. हां, थांब थांब, तू आता ये, तू ना 4 दिवसाने 8 दिवसाने ये बरं का लाईव्हला अक्षय. हा काय असं ते पहिलं जात. जेवण केलंस का? नमस्कार नमस्कार दादा. ओंकार दादा, जय भीम, जय भीम, जय शिवराय, जय भीम, जय महाराष्ट्र. मी रत्नागिरीहून. अक्षय दादा कसा आहेस? कैलास दादा कुठे गेलात? दीदी काय करते? प्रणवी जेवली का? प्रणवीचं जेवण चालू आहे दादा. आरतीताई जय भीम, लाईक डन. हा दात काढ तू, तू ये असंच. तर अक्षय, आपल्या प्रणवीचा चॅनल, आपल्या प्रणवीची लाईव्ह उद्यापासून चालू होईल. प्रणवीच्या चॅनलवर लाईव्ह उद्यापासून चालू होणार आहे बरं का. उद्यापासून दुसऱ्या चॅनलवर लाईव्ह चालू होणार आहे. का रे अक्षय, विसरला का मला? अरे अगं आरतीताई तर माझ्या पण लाईव्हला येत नाही. हाय आरतीताई, जय भीम, जय भीम. पाऊस पडतो आहे का? हो विक्रम दादा, पाऊस आहे, पाऊस तर आहेच बरं का, पाऊस खूप आहे. अक्षय दादा आजकाल बहिणीला विसरला. अगं सगळ्यांनाच विसरला, माझ्या पण लाईव्हला येत नाही तो. 4 दिवसांनी 8 दिवसांनी येतो लाईव्हला बरं का. लाईव्हला मला पण माझ्या पण येत नाही, म्हणून त्याला आले आले त्याच्यावर फायरिंग केली ना तुम्ही, आहे की नाही अक्षय? जेवण झालं का अक्षय? राधा आता होते, राधा जाऊ नको कुठे, राधा गेली. नेहाताई तुम्ही जेवण करा, मी आलो, धन्यवाद. <laughs> सगळ्यांचं स्वागत आहे. 50 रील झाल्या का प्रणवीचा चॅनलवर? हो, 50 रील नाही झाल्या, पण 50 रीलच्या कमीच झाल्या तरी पण चॅनल आपली प्रणवी शेवटी लक्ष्मीच आहे ना बरं का. भटकी आत्मा प्रणवी आपली लक्ष्मीच आहे. तर 50 रील व्हायच्या अगोदर ते चॅनल झालंय. आज सकाळीच ऑप्शन आला मला लाईव्हचं बरं का. तर उद्यापासून लाईव्ह चालू होईल आपली. लाडक्या बहिणीचे पैसे आलेपासून लाडकी बहीण लाडक्या भावाला विसरली नाही रे बाबा, मी नाही विसरली कुणाला, नाही कुणाला नाही विसरत मी. तुम्हीच लाईव्ह घेत नाही हो का? अरे बाबा लाईव्ह घेत नाही का? छान रे माझा भाऊ तो, आहे की नाही? छान आहेस रे बाबा तू, लय हुशार रे. आणि अक्षय लय हुशार आहे माझा भाऊ तो. अरे बापरे अक्षय दादा, मी रोज लाईव्ह घेते रे, तू नाही येत. त्याला लाईव्ह दिसत नाही ग. आपली मयुरीताई, निलेश कुठे हरवला? अगं निलेश येतो का? एवढं काल हसून हसून कंटाळा आणला तर नेहाताई नव्हती. एवढं हसून हसून दमवतो तर काय विचार नको आरतीताई. बापरे, काय विचारायचं नाही. निलेश कुठे हरवला ताई? ग मयुरीताई, अगं येईल तो, कुठेतरी हरवला असेल, कुठेतरी गेला असेल. संतोष शिर्के, ओळखलं नाही का मी? ओके ओके, सातारा महाबळेश्वरला. ओके, भटकी आत्मा का नाव ठेवला मग? काय करा मग? अरे संतोष दादा, भटकी आत्माला नका ठेवू, नाही छान वाटत तो भटकी आत्मा. एक तर देवाचं तरी ठेवा, नाही तर दुसरा काहीतरी चॅनलचं नाव ठेवा. भटकी आत्मा लोक नाव ठेवतात, भटकी आत्माचं नाव ठेवू नका बरं का, ऐकाल म्हणून सांगते. हो का, घेता का लाईव्ह? मग मग मीच कामात असेल असे वाटत. हो का, नमस्कार दादा. अरे किती अक्षय तू शहाणा रे. हाय मयुरी, हाय निलेश दादा. निलेश वनवे हाय, नमस्कार. झालं का जेवण वगैरे? अविनाश दादा नमस्कार. हो दादा, कामच करते, माझ्या घरातली कामं करत तू आला होतास का? तुझ्या बायकोला पाठवलं होतंस ते सांग रे दादा. तू मोठा कामाचा आहेस, जाऊन बस तिकडं. आमच्यातलं कोण पण तुला बोलवायला आला नाही लाईव्हला. झाले का जेवण? नाही दादा, जेवण चालू आहे. हाय नमस्कार. पाय पाय नको. अरे गप रे अक्षय दादा, लाईव्ह येत नाही आणि मला म्हणतो तू लाईव्ह घेत नाही असं का? झालं जेवण? नाही निलेश दादा, जेवण चालू आहे माझं नाही, प्रणवीचं. नीट बोला आहे, नीट बोलला आहे. काय नीट बोलला आहे? हा गप बस हे तू सांगतोस का मला नीट बोलला आहे म्हणून? हा गप बस म्हणजे काय तुला बोलले का तेव्हा गप बस आहे सांगायला? तू नीट बोल की पहिला. आहे का? हो पाऊस आहे दादा. पाऊस आहे का? हो अविनाश दादा. अगं मला निलेश दादा दिसत नाही ग. नाही यावं ग नेहाताई, रात्री आलेला बराच वेळ होता लाईव्हला बरं का. नेहाताई तू नव्हती आली जास्त वेळ लाईव्हला रात्री. बारामतीमध्ये भरपूर आहे. हो का निलेश दादा? मग काय ठेवू नाव? तसं पण भटक असतो. ए नको रे दादा, भटकी आत्मा नको ठेव बाबा, नाही चांगलं वाटत दादा, संतोष दादा. बरं कुठे राहता? रत्नागिरी कोकण. निलेश कुठे दिसला सांग मला. हो का? आरतीताई आज येईल मी. ते आज तुला काम आहे तर तू काम करू शकतोस बरं का. रिकाम टेकडा आहेस म्हणून लाईव्हला आलायस. आम्हाला कामच नाही, आम्ही रिकाम टेकडे आहोत, आम्हाला लाईव्हच घ्यायचं काम आहे बरं का. तू आहेस ना तर येऊ नको लाईव्हला. चांगली कमेंट करा भावानो, आपली बहीण समजून दुसऱ्याची बहीण समजून नका. तुमचं नाव सुंदर आहे. हो का? हाय ताई, तुझा भाऊ आला तुझ्या लाईव्हला. अरे हो का दादा? ए बाळा हो.
तुला भात म्हटलं ना खाऊन दे लातेने मारू का तुला? हा, कोण खाणार भात? उतरते चपाती खा पहिले. बरं बरं अक्षय दादा हाय ताई, हाय संतोष दादा नमस्कार. जय भगवान बाबा, जय भगवान बाबा. निलेश दादा कुठे राहता तुम्ही ताई? मी रत्नागिरीमध्ये संतोष दादा. ए बाबा गप. येते येते आरती ताई तुझ्या लाईव्हला आज बरं का. वेळ मिळाला तर नक्की येते. माझ्या व्हिडिओच्या खाली कमेंट टाकून ठेव आरती ताई. आरती ताई माझ्या दोन्ही चॅनलच्या खाली कमेंट कर, मी तुला दोन्ही चॅनलनी सब करते. अरे स्वप्नील आज बघ, आज बघ मी तुला काय आणलंय. बाबूराव नाकात शेंबूड पण छान आहे, हवाय का तुला? हाय नमस्कार. <laughs> हो का? हाय ना चालू. हाय ताई नमस्कार. स्वप्नील दादा बघ तू दररोज दररोज काय काय खातोस, मला देत नाहीस ना. बघ आज मी तुला दाखवून दाखवून खाणार आहे, बघ तू. हो मयुरी ताई करते ग. दुसरा पण पिलूचा चॅनल आहे आरती, उद्यापासून लाईव्ह चालू होईल. स्वप्नील उद्यापासून प्रणवीचा लाईव्ह चालू होईल. धर. स्वप्नील काय आणले निलेश दादा? मासे मासे नको तुला? नको. काय केलं सांग बरं. हे बघ ना, बघ बघ काय केलं हे बघ, हे बघ हे बघ हे बघ हे बघ. आज आता बघूया की मग. स्वप्नील जोशी नमस्कार. बघ मग आता आता कसं रोज रोज मला नुसतं सांगतो मी हे खाल्लं ते खाल्लं ते खाल्लं, आहे की नाही? देत तर नाही आता बस तू तसाच. अगं बाई निलेश दादा काय खरं नाही बाबा. मी टाकणार आहे डिश लाईव्हला ह्याला आपल्या पोस्ट मध्ये. एकटी एकटी खाऊ नको, पोट दुखेल मग, हो का? आणि तू एकटा एकटा खातोस तेव्हा तेव्हा नाही का तुझं पोट दुखलं? काल पोट दुखलं का रे? मला म्हणतात का एकटे एकटे खाऊ नको, आणि तू एकटा एकटा खाल्लंस ते. हो रत्नागिरीला पाऊस आहे ना. मयुरीताई पिल्लू काय करते? पिल्लूला जेवण चालत होते ग आता ताई, पिल्लू जेवण करत होते. थांब बाळा.
एकटी एकटी खाऊ नको, जास्त दुखेल पोट. अय्यो हो का? आणि पिलू कुठे आहे ते दाखव. किती घेता दाखवा, घेता येईल. झालं. ए दादा, मी सगळ्या नंतर येते थोड्या वेळ लाईव्हला बरं का. थोड्या वेळ येते, बाय बाय तोपर्यंत. प्रणवी.